आता तुम्हाला दाखवते होल होल कसे पडलेले ते पाहू शकता. अशा प्रकारे होल होल. नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मला आज असं ब्लँकेटपासून एक गोधडी शिवायची आहे. पाहू शकता पूर्ण होल होल पडलेले आहेत. हे पूर्ण असे होल होल पडलेले आहेत, बघू शकता. आणि मला ह्याच्यावरती ना थोडे कापड टाकून ना बनवायचे होते फिनिशिंग वगैरे. आणि मी साडी ना एकमेकांना जॉईन करून घेतलेलं आहे अशा प्रकारे आणि ते कट करून घेतलेले आहे. आणि मी दोन्ही कट करून घेतल्यानंतर परत फोल्ड करत आहे, म्हणजे ओपन करत आहे. आणि विटा चार कोपऱ्याला चार विटा मारलेले आहेत. आणि ह्याच्यावर ते जे होल होल पडले आहेत ना ते मला ब्लँकेटपासून गोधडी बनवायचे होते आणि त्यांना अजून कवर घालायचे होते. आणि साड्या पण काही दिलेल्या होत्या साड्या, आणि जिथे होल होल पडले तिथे शर्टचे कपडे मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि खूप छानपैकी जुन्या ब्लँकेटपासून गोधडी होणार आहे, जाड होणार आहे पण खूप छान गोधडी होणार आहे. तुमच्याकडे पण असे ब्लँकेट वगैरे असतील न टाकून देत आहे ना, अशी मस्त प्रकारे तुम्ही ब्लँकेटची गोधडी शिवू शकता. आणि जर उपयोग नसेल तर ब्लँकेट ते आता ही मी गोधडी शिवणार आहे ते 10 वर्ष टिकणार आहे. आणि हे मला भोसरीवरून ऑर्डर आलेली आहे गोधडींची. पहिले त्यांनी ते 4-5 शिवून नेलेले ते, आता ही 6वी गोधडी आहे त्यांची. आणि त्याच्यावरती अशा प्रकारे पाणी पण थोडं शिंपडत आहे. काही केलं तरी पाणी शिंपडावंच लागतं, कारण फ्रेश खालची साडी अजिबात गोळा नाही झाली पाहिजे, अशा प्रकारे काळजी घ्यावं लागते त्याची. आणि आता दसऱ्यामध्ये खूप आता साफसफाई वगैरे करायला लागल्यानंतर कपडे खूप निघतात. काही ना खूप प्रश्न असतो या जुन्या कपड्यांचं करायचं काय, काही कचऱ्या टाकून देतात, पण न कचऱ्या टाकून देताय ना तुम्ही अशी जी गोधडी म्हटलं खूप छान शिवू शकता. 10 वर्ष टिकते गोधडी. तुम्ही ह्याला त्याला पैसे देण्यापेक्षा गोधडी अशी मस्त शिवा. खूप आणि सोप्यातली सोपी पद्धत आहे ही. आणि आता मी खाली साड्या हातरून घेतल्या. ही सिल्कची साडी होती, इकडं वडेल तिकडं, तिकडं वडायची, तिकडं वडेल इकडं गोळा व्हायची. हां, खूप मला परेशानी एकटीला झाली होती अशी. बघा आता ह्या साईडला ओली की ते त्या साईडला गोळा व्हायची, ह्या साईडला ओली की त्या साईडला गोळा व्हायची. आणि नंतर पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे. नंतर परत त्या साईडला 2 साडी हातरणार आहे आणि खूप जाड होणार आहे ही गोधडी, खूप म्हणजे खूप जाड होणार आहे आता ही. आणि हे सिल्कच्या साड्या होत्या, हे पण कॉटन सिल्कच होते अशा प्रकारे ना. पण जरा थोडासे हे होत होते कारण गोळा होतो. आता अशा प्रकारे पूर्ण त्यांचं त्यांनी दिलेलं होतं ना ते ब्लँकेट पूर्ण हातरून घेतलेलं आहे. बघा आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं ब्लँकेट आणि त्याच्यामध्ये तुम्हाला होल होल दिसत असेल. बघा पाहू शकता अशा प्रकारे होल होल दिसत असेल तुम्हालाच. मग त्याच्यावरती मी ना काही साड्या टाकणार आहेत आणि काही शर्ट टाकणार आहेत. पहिले शर्ट वगैरे आहेत ना जे होलमध्ये ते टाकून घेणार आहेत. त्याने काय होईल, जे आरपार असा प्रकाश दिसतो ना होलमधून ते अजिबात दिसणार नाही. आणि ही साडी दिलेली होती त्यांनी वरून लावले, ते पण मी जॉईन करून घेतलेली. पहिले हातरायला लागले, परत लक्षात आलं की आपण जिथे होल होल आहेत ना पडले आहेत आणि त्याच्यावरती मी शर्ट हातरून घेते. आणि शर्ट गाऊन वगैरे काही दिलेले होते ना त्यांनी त्या प्रकारे मी हातरून घेते. हे बघा पाहू शकता.
हे असे होल पडलेले होते पूर्ण ब्लँकेटला, असं होल पडलेले होते, पूर्ण गेलेलं होतं. आता हे ब्लँकेट आहे ना एवढी छान अशी गोधडी होणार आहे ना, खूप मस्त अशी झालेली. 10 वर्ष म्हणलं तर अजिबात होणार नाही, फक्त धुवायलाच कंटाळा. मग अशा प्रकारे त्यांनी शर्ट दिलेले होते, मी सर्व आहे ना ते असे शर्ट हातरून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व कटिंग वगैरे सगळं त्या ताईंनीच करून दिलेलं होतं. आता इकडे पण होल होतं, इकडे पण ह्या साईडला होल होतं. बघा पूर्ण असे होल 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 पडलेले होते आणि नेमकं कशाने होल पडलं होतं ते मला काही माहिती नाही. पण मग आता परत मग त्याच्यावरती ना मी एक एक करून अशी साडी हातरून घेतली. परत लक्षात आलं की पूर्ण ब्लँकेटला थोडे थोडे होल आहेत म्हणून ना. आणि परत साडी केली, अर्धी अर्धी दोन्हीकडून टाकली आणि मला कळलंच नाही, याचा अंदाज आला. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतलेलं आणि त्याच्यावरती टाके टाकत आहे एक एक करून ना. बघा पाहू शकता अशा प्रकारे एक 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 टाका टाकायचं आणि त्याच्यामध्ये मनीचं मागं पुढं मागं पुढं चालू होतं. तिला पण असं वाटत होतं मी पण असं करावं. तीच कसं असतं, मी जाईल तिथं तिथं तिचं तिचं काम असतं, माझ्या मागं यायचं नाही माझ्या पुढे जायचं, असं काम होतं. बघा आता ते माझ्या मागं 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 येत होते, माझ्या पुढं पुढं जात होते. आता पाहू शकता हे म्हणजे एक्स्ट्रा भाग राहिलं होतं ना साडीचं, ते पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. जे साडी एक्स्ट्रा शिल्लक राहिली मी ते दुसऱ्या गोधडीमध्ये टाकणार आहे, जे काय शिल्लक राहिलेली होती साडी. आता अशा प्रकारे पूर्ण टाके टाकून झालेले आणि शिल्लक राहिले तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता टाके वगैरे पाहू शकता किती प्रकारे अशा मी अशा प्रकारे मारलेले आहेत. आणि तुम्ही सोप्यातली सोपी पद्धत आहे आणि खूप छान पैकी. आता पहा बघा मी असे फोल्ड करून घेते पहिले गोधड्यांना. फोल्ड केल्याने काय होतं, गोधडी छान अशी मशीनवरती बसते आणि टिपा मारायला पण इझिली जाते. आणि एवढी जाड झालेली होती आणि ही गोधडी खूप जाड झालेली गोधडी होती ही, खूप म्हणजे खूप जाड झालेली होती. बघा तर त्या साईडने पण अर्धे फोल्ड करून घेतलेली. आता अशा प्रकारे मी गडी घालून घेतलेली आहे. आणि काय झालं होतं त्या साईडला थोडी टीप राहिलेलीच होती शिल्लक अशामधनं, म्हणजे जे आता आता तुम्हाला शिलाई करताना दाखवते व्हिडिओ. आता अशा प्रकारे 2-2 इंचाचा बॉक्स करत आहे. पण काही केलं ना गोदरी पुढं सरकतच नव्हती, एवढी जाड होते ना. मला कधीच एका गोदरीला 2 दिवस लागले नाही शिवायला, पण मला ही गोदडी शिवायला मात्र 2 दिवस लागले. बघा आता अशा प्रकारे मी शिलाई मारत आहे, पण पुढं सरकत नव्हती. आता ही डबल स्पीडचं केलेलं व्हिडिओ तरी पण बघा एवढे म्हणजे असं वरती घ्यायलाच प्रॉब्लेम येत होता, कारण प्रत्येक वेळेस गोदरी वरती घ्यायचं मला आणि त्या मशीनवरती बसतच नव्हती. अशी जाड होती आणि अशी फुगलेली दिसत होती ती जास्त. आता या ताईने सांगितलं होतं मॅचिंग धागा लागला, पण माझ्याकडून काय मॅचिंग धागा लागला आणि मी पूर्ण शिवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्यांनी सांगितलं तर मॅचिंग धागा लागला, पण जाऊ दे पांढरा तसा मॅचिंग झालेलाच आहे कारूनवरून, एवढा काही त्याच्यामध्ये दिसून येत, तुम्हाला दिसून येत असलं तरी सांगा तसं कमेंटवरती की दिसून येते म्हणून, पण तसं मॅचिंग झालेलंच होता, पांढराच होता तसं, क्रीम कलरची साडी होती ती.
असं महाग ढकलायचं आणि पुढं ढकलायचं म्हणलं की पाक असं जीवावर येत होतं ते साडी गोधडी एवढी जाड झालेली होती अशी गोधडी. बघा आता हे डबल टिबल स्पीडचं मी करून घेतलं आहे गोधडी, तरी तुम्हाला हळूहळू दिसतोय तो व्हिडिओ तुम्हाला. आणि एवढा धागा तुटत होता ना याच्यामध्ये गोट मारताना तर खूप प्रॉब्लेम झाला. तर तुम्हाला सांगतेच पुढं गोट मारताना किती प्रॉब्लेम झालेले. आणि तुमच्याकडे पण अशा प्रकारे ब्लँकेट वगैरे असतील ना तर तुम्ही पण अशा मस्त प्रकारे छान बिझनेस मला बिझनेस करू शकता, गोधडी मला गोधडी शिवू शकता. मग असं एक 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 करून आहे ना मी बॉक्स मारते 2-2 इंचावरती. आता तुम्हाला वाटेल किती किती फुटाचे किती, मी काय मोजलेले नाही गोधडी किती फुटाचे, जेवढे त्यांची ब्लँकेटची साईज होती हो तेवढेच मी केलेले आहे. मोठी पण केलेली नाही, लहान पण नाही, कटिंग पण बिलकुल केलेलं नाही. जर थोडं थोडं शिवत येतात तेवढं तेवढं फक्त शिलाईचे जे साडीचं कापड होतं ना तेवढंच फक्त मी हे केलेलं आहे. बघा आपली फिनिशिंग वगैरे किती मस्त दिले झालेले आणि सिल्कची साडी दिलेली होती त्यांनी वरून लावायला. खूप छान होणार आहे गोधडी, ही खूप मस्त होणार आहे. फक्त धुणाऱ्यांचं मात्र हात आणि कंबर जाणार आहे एवढं मी तुम्हाला सांगते, कारण खूप म्हणजे खूप मशीनमध्ये तर बसणारच नाही ही गोधडी. आणि बघा मी 2-2 इंचावरती बॉक्स केलेले आहेत, पाहू शकता असे. आणि आता हे शेवटचे टिपा आलेले आहेत, तर बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शिलाई काढून घेतलेली. बघा आता हे तुम्हाला दिसतच असेल, हा डोंगर असल्यासारखं माझ्यासमोर होता ही गोधडीचा. आणि खूप अशा प्रकारे मी आता उभे टिपा मारून झाले तर आडवे टिपा मारते. आणि हा धागा गोधडी जाड असल्यामुळे काय होतं तुम्हाला लूज करावा लागत होता धागा, नाही तर सारखा वारंवार वारंवार तुटत होता. आता आपले उभे आडव्या वगैरे सर्व टिपा मारून झालेले आहेत, तर बॉक्स वगैरे करून झाले. बघा पाहू शकता उलटी साईज आहे आणि 2-2 इंच इंचावरचे टिपण झालेले. तर काही वाकड्या तिकडे आल्या त्या टिपा, कारण गोदरीच माझ्याकडून सरकत नव्हती, त्यामुळे थोड्या वाकड्या तिकडे टिपा आलेल्या त्या. बघा आता ह्या साईडने साडी कमी पडलेल्या आहेत, त्याला मी जॉईन करणार आहे. हे काही कटिंग वगैरे काही करणार नाही, कारण कटिंग केले उंचीला खूप कमी होते. परत कस्टमर म्हणतात ताई तुम्ही पहिली होते जेवढी गोदरीची उंची नाही आहे म्हणून. आता तुम्हाला गोट मारताना सांगते, त्यांनी सांगितलं होतं साडीची बॉर्डर काळी आहे ना तर काळाचं गोट मारा म्हणजे मॅचिंग होईल म्हणून म्हणून मी काळ्या साडीचं कापड घेतलेलं आहे. ते म्हणले त्या एक्स्ट्रा दुकानातून वगैरे आणा, मी पैसे देते, पण मी काय आणलं नाही. साडीतलं एक साडी आलेली होती अशी एक्स्ट्रा, ती पण टिकलीची होती, म्हणून मी त्या साडीतलाच कपडा वापरत आहे ह्याच्यामध्ये. अशा काळ्या प्रकार मी काळ्या साडीचा गोट घेतलेला आहे मारायला. बघा अशा प्रकारे एक एक करून मी गोट मारते. आणि खूप जाड होत होते, कारण ढकलायला पुढं ना ताप होत होता, कारण जसं गोट मारायला तशी ती गोदरी पुढं सरकावं लागत होती, पूर्ण घ्यावं लागते वरती. जणू काय मी डोंगर टाकते असं माझ्या मलाच वाटत होते. आणि त्याच्यामधून तर धागा तर खूप त्रास देत होता, कारण सारखा थोडा थोडा गेला धागा तर तुटायचा नाही, तर टिप तरी व्यवस्थित येत नव्हती, नाही तर सुटायचं तरी धागा. अशा प्रकारे ते चालू होतं गोधडीचं.
आणि मला हा गोट मारायला कमीत कमी 2 तास लागलेत फक्त पूर्ण गोधडीला गोट मारायला. बघा आता जो शिल्लक, आणि जर मी फाडलेली साडी होते त्यामुळे थोडा थोडा धागा हे कटिंग होत होता, त्यामुळे अशा प्रकारे ते मी धागा आहे ना कट करते. फाडलेली असली ना धागा साईडचा निघतच जातो, मी काय कट करत नाही. कट केलं की चुन्या चुन्या येतात. आणि मग त्या साडी खाली कट करून घेतले आणि फोल्ड करून घेतले. अशा प्रकारे मी गोट मारत आहे. आणि खूप छान ही गोधडी झालेली, खूप मस्त झालेली आहे, फक्त जड झालेली मात्र तेवढे आहे. बघा आता अशा प्रकारे उलटी करून घेतलेले आहे आणि 1.25 इंचाचं आतमध्ये कापड ठेवलेले आहे. आणि अशा प्रकारे एक एक करून टिपा मारत आहे. बघा पूर्ण फोल्ड करून घ्यायचं थोडे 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 आणि टिपा मारायचे. मग अशा प्रकारे टिप मारत आहे त्याच्यावरती. आणि धागाच मला त्रास देत होता, टिप लूज केली तरी पण धागासारखा तुटतच होता, काही प्रॉब्लेम. आणि खूप जड होते ना ब्लँकेट, त्यामुळे तसं असेल, मला वाटलं असं प्रॉब्लेम असेल, कारण पातळ गोधडी पण असले ना असं काही होत नाही एवढा प्रॉब्लेम. बघा आता असं थोडं पुढं गेलं की धागा तुटायचं, थोडं पुढं गेलं की धागा तुटायचं. एक एक दोन दोन मिनटं तुम्हाला सांगते, एक एक दोन दोन मिनटाला धागा तुटायचा. थोडंसं एक तुम्हाला सांगते 2 इंच शिवला की धागा तुटायचा, 2 इंच शिवला की धागा तुटायचा. नंतर हळूहळू स्पीडनं घेतलं तरी पण काही धागा तुटत थांबायचं नावच घेत नव्हतं, तरी पण धागासारखा तुटतच होता. बघा अशा प्रकारे तुम्हाला सांगते धाग्याची शिलाई एवढी झाली नाही, पण माझं कटिंग करून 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 धागा आहे ना असं एवढं हे झालेलं होतं. आणि त्याच्यामध्ये टिप पण सुटलेली. मी त्या ताईंना सांगते आता म्हणजे साईडचा गोट राहील की नाही, कारण टिप ह्याच्यावरती व्यवस्थित आलीच नव्हती. मी डबल टिपा मारले पण टिप काय थोडी थोडी जागा सोडतच होती. आता साडीचा जो भाग एक्स्ट्रा होता ते थोडीशी अशी चिमट मारली आणि ते फोल्ड करून घेतलेले का जेणेकरून चुन्या वगैरे काय व्यवस्थित आहे. आणि व्हिडिओला मात्र लाईक करत जावं, सबस्क्राईब करत जावं, शेअर करत जावं नवीन असाल तर, कारण लाईक वगैरे कोणीच करत नाही. जवळजवळ 1000-1500 लोकं बघतात पण लाईक मात्र 3च असतात, नाहीतर जास्तीत जास्त 10च असतात. पण लाईक करत जावं, लाईक करायला काय तुम्हाला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाही आणि शेअर करायला पण पैसे लागत नाही. शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक करत जावा. आणि खूप मेहनतीने मी व्हिडिओचे गोधड्यांचे व्हिडिओ टाकते. कशासाठी तुम्हाला माहितीपूर्ण होईल की अशा पण आपण जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवू शकतो, म्हणून मी हे वेळातले वेळ काढून मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकते. आता उलटी करून घेतलेली आहे आणि उलटी करून परत आपल्याला गोट मारायचा आहे. थोडंसं साईडचा एक्स्ट्रा भाग आलेला असतो तो कटिंग करते.
आणि साडीचा कपडा मी अगोदरच कटिंग केलेला होता. आणि आता आपली पूर्ण झालेलं आहे गोट मारून वगैरे. आता पाहू शकता अशा प्रकारे आता मी बॉक्स वगैरे बघा त्या साडीच्या किनारीलाच गोट मारलेला आहे. आणि आपली कशी गोदडी झाली तर आवडल्याल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा बॉक्स वगैरे कसे दिसतात, थोडे वाकडे तिकडे आलेत कारण गोदडी सरळ सरकत नव्हती, तुम्हाला दिसत असतील. बघा हा पत्र्याची बाजू आहे, बघा किती मस्त झाली आहे. आणि आमची मनू मात्र त्या गोदडीचा आनंद घेत आहे, वरून का होईना फिरणारच ती. बघा किती मस्त झालेली आहे आपली गोदडी. आणि तुम्हाला जर माझ्या अशा गोदडी आवडत असतील तर तुम्हाला जर माझ्याकडे गोदड्या शिवाय टाकत असाल घरी आणून द्यावं लागेल. आणि डिप्रेशन बॉक्समध्ये ना तुम्हाला माझा नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती नक्की मेसेज करा. शक्यतो कॉल करू नका, मेसेज करा. बघा तुम्हाला उलटी साईज दाखवते. आता ही उलटी साईज आहे बघा किती फिनिशिंग वगैरे किती मस्त झालेली आहे. आपल्या जुन्या ब्लँकेटपासून मी गोदडी शिवलेली आहे. बघा आता अशा प्रकारे धागा राहिला तर तो शिल्लक. आणि हे तुम्हाला दाखवलं होतं ना, म्हणजे ब्लँकेटची थोडी साईज कमी राहील त्या साईडने मी जॉईन केलेलं आहे पदराच्या त्यांच्या साडीच्या म्हणजे ब्लाऊज पीसाचं. बघा किती मस्त झालेली आहे गोदडी आपली. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. असे नवीन गोदड्यांचे व्हिडिओ घेऊन येत राहील. बघा पाहू शकता एवढी मोठी उंचीला झालेली आहे आपली गोदडी. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत व्यस्त राहा. Bye bye. Shri Swami Samarth. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला बाय बाय.